चला तर बनवूयात cheese onion Paratha, जो की लहान मुलेही अतिशय आवडीने खातात. तर cheese onion Paratha बनवण्यासाठी इथे मी थोडेसे चीज एका ताटामध्ये खिसून घेतले आहे. आता इथे मी छोटा एक कांदा बारीक चिरून इथे टाकून घेते. आता ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरही ॲड करूया. आता चवीनुसार मीठही ॲड करून घेऊया. मीठ टाकताना जरा काळजीपूर्वक टाका, कारण चीजही आपले थोडे सॉल्टी असते. आता ह्यामध्ये मी माझ्याकडे डॉमिनोजचे जे पॅकेट्स उरलेले मसाल्याचे ते मी वापरते. याच्यामध्ये ऑरिगॅनो आणि थोडे चिली फ्लेक्स आहे, तर ते मी इथे यूज करून घेते. आता ह्यामध्ये थोडीशी हळद, थोडेसे लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकून हे मिश्रण चांगले एकजीव करून घेते. तर अशा प्रकारे हे माझे एकजीव करून झाले. तर आता इथे मी आपला कणकेचा गोळा आहे त्याचे बारीक बारीक छोटे बॉल्स बनवून घेते. जितका मोठा तुम्हाला पराठा पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्याचे गोळे करून घ्या. आता ह्याला एका वाटीचा आकार देऊया आपण. तर अशा प्रकारे ह्याला मी एक वाटीचा आकार दिला. आता ह्यामध्ये आपण जे बनवलेलं स्टफिंग आहे चीज अनियनचं ते टाकून घेऊयात. आता जसं आपण मोदक बंद करतो तसं आपण हे सील करून घेऊया. तर असं हलक्या हाताने गोल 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 फिरवून आपण ह्याचे वरचं तोंड दाबून जॅम करून घेऊया. आता हलक्या हाताने थोडेसे प्रेस करूया आणि आता दुसरा बनवायला घेऊया. तर सेम अशा प्रकारेच ह्याची वाटी बनवायची. याच्यामध्ये आपण चीजचं स्टफिंग टाकून परत ते क्लोज करून घ्यायचं. थोडंसं हलक्या हाताने दाबायचं आणि हे रेडी झालं. आता हे आपण लाटून घेऊया. तर हा पराठा हलक्या हाताने पिठामध्ये थोडासा डीप करून असा थोडा दाबून दाबून आता लाटण्याच्या साहाय्याने आपण हा लाटून घेऊया. लाटून झाल्यावर आता तव्यावर टाकूया आणि हा शेकून घेऊया. चीज असल्यामुळे हे थोडेसे चिटकते, पण ह्यावर तेल टाका. तर आता एक बाजूने आपलं झालंय, आता दुसरी बाजू आपण भाजून घेऊयात.
तर मस्त आपली एक बाजू ही भाजून झालेली आहे, दुसरीही झाली आहे. आता यावर तुम्ही बटर, घी तुम्हाला हवं आहे ते आपण ह्याच्यावर लावून घेऊ शकतो. इथे मी बटरचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे आपला पराठा रेडी झाला आहे. आता मी तुम्हाला दुसराही शेकवून दाखवते. तर अशा प्रकारे दुसराही पराठा आपला शेकून झालेला आहे. मस्त नरम असा पराठा आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंटही करा. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.